च्या गवळणी सहा रोजच्या प्रमाणे यांच्या बी भांड्यामध्ये ज्वारी आहे प्रत्येकीच्या डालीमध्ये. आजच्या गवळणी सहा. चाललंय यांचं खाणपीण. बघा ह्याच्यावरती आपण गवत वेचलंय सगळं. सकाळ सकाळ उठल्या उठल्या मी आज रानात गेलते, उठल्या उठल्या घरचं बाहेरचं अंगण झाडलं, सडा रांगोळी सगळं केलं आणि रानात गेले होते. आता इकडचं राहिले बरं का, ही मका होती आपल्या इकडं काही नाही, पण हे वरती आहे ना बघा काळा भंगार दिसतं. ह्या साईडच्या दोन पाता राहिल्या तेवढ्या. अकरा साडे अकरा वाजले होते, म्हणले नाश्ता कर नाश्ता कर, मला बोलवत होते घरचे. मग मी आले की सगळं वरती सगळं त्या साईडचं मी स्वच्छ केलं. एका कोपऱ्यामध्ये थोडंसं दिसतंय ना ते राहिलेलं आहे तेवढं येचायचं. मग म्हटलं जाऊन दे आता, मला फार कंटाळा आला. आपल्या बघा पावट्याला कसा पावटा आलेला आहे. हा अशा प्रकारचा पावटा आहे, हा कोल्हापुरी पावटा असं मी म्हणते बरं का, कारण का हे बी मी तिकडून आणलेलं आहे. कोंबड्यांचं पाणी हे रोज मी पाणी पण काढते आणि भरते पण. हा टा हा चापा आंब्याच्या झाडासारखा गोल असतो हा चापा, हा वेगळाच चापा आहे आणि हा पण वेगळा आहे. पानांमध्ये पण फरक आहे, ह्याची छोटी पानं आहेत, ह्याची मोठी पाने. आणि हा बा हा एक चाखा चाफा वेगळा आहे. मी ह्या चाफ्याची फार वाट बघते, कारण का हा चाफा केसामध्येच पण लावता येतो. ह्याला चॉकलेटी रंगाची ह्याला फुलं येत आहेत. आलेत आलेत कोंब आले. मला वाटलं येतोय की नाही. हे बा हे पहा, ह्याला सुद्धा कोंब आलेले आहेत. मी पण इथे किल्ला करण्याचा विचार करते, पण आमच्या कोंबड्या ठेवतील का केल्यावर. आणि हा बघा सप्तरंगी फुलांचा बाजार. ही फुलं झडून याची पानं स्वतःहून गळून गेली. आणि आम्हाला फुलं तोडायला आवडत नाही, तर मला फुलं पाहायला आवडतात झाडांनाच. ह्या वर्षी आपल्याला असे दिवे आणलेत, काही राहिले ते इथे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीरा ताई व्लॉगमध्ये, आपली मीरा. हे पहा, तुम्ही हे, हे पाहू शकताय बोट. हे बोट पूर्णतः सुजले पूर्णतः. मला हे हे बोट असं व असं हात होत नाही आहे आता, जर असं मला वाटतं थोडं कमी आलं असेल. इथे ना हे बघा, इथे दिसते ना, हे बघा ह्या साईडला इथे एक आणि ह्या साईडला एक, दोनदा असं खुरपं असं असं इकडे. ह्या बायका कशा करतात माहिती आहे का? मला ह्या हाताने असं मोबाईल पण पकडता येत नाही. मी जाऊन सगळं तिकडं तण कासलं साडे अकरा वाजेपर्यंत, आठ वाजता गेले, साडे आठ वाजेपर्यंत घर बाहेरचं अंगण झाडून सडा रांगोळी गवळणी सगळ्या घातल्या आणि गेले, तशीच गेले, आंघोळ पण नाही केली. आपल्या दिदीने सगळं केलं, स्वयंपाक केला, कपडे धुतले, आधी सगळं आवरलं तिने. आणि ह्या ह्या बोटाने मला काही करता येत नाही, कारण का ह्या बोटावर असं खुरपं घेतात आणि ह्या यांना नियम असतो. <laughs> हे असं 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 पटकन खुरपं असं असं एका खुर एका हाताने असं टोच मारल्यासारखं खुरपं मारतात, दुसऱ्या हाताने गवत उपटतात. मी पण तसं करायला गेलं आणि ते बसलं बोटावरच. अख्खा परवा परवा दिवशी पण बसलं. पुन्हा मला वाटलं नाही आज येईन प्रॅक्टिस, काल केलं तर परत त्याच बोटावर बसलं. तोबा तोबा, आता मी अशी प्रॅक्टिस करणार नाही कोणाचं बघून, जे आपल्याला येतं तसंच करायचं आपल्याला. त्यांचे हात बसलेले असतात. आणि रात्री एवढं दुखलं, हे हाडकावर बसले टान करून आवाज, रक्त बिक्त आलं एकदम. मग एवढं दुखलं एवढं दुखलं विचारूच नका. फार हे बघा सुजलेलं आहे हे, हा ह्या बोटामध्ये ह्या बोटामध्ये फरक आहे ना. हे बोट बघा कसं आता जरा कमी टामपुरीसारखं झालेलं काल, काहीच करता येत नाही या बोटाने. आणि एकदम ऐन फराळाच्या ह्याच्यामध्ये बघू आता, नाही एक दोन दिवस आजच्या दिवस भर राहील त्याचा. तर मित्रांनो काय आता दिवाळीची फ फराळाची अजून लगबग आहे, अजून मी फराळ केला नाही, फराळाची लगबग चालू आहे. ह्यांना काय आणा म्हटलं सामान की गेले आणि तिथे काय एक दोन तासात तर सामान घरात सगळं. दीदी आली, तिने पण अख्खे डबे डबे भरून ठेवले, सगळं गोणीतलं ट्रान्सफर करून डब्यामध्ये ठेवून दिलं सगळं. आता म्हटलं ह्या दोघांचं काम झालं, आता आपलं माझं तिसरं काम राहिलं, आता आम्ही दोघी मिळून मिळून फराळाचं करूया. पण जरासं आता आराम करते, आज सगळं काम केलेलं आहे दीदीने. मला रात्री जरा त्रास झाला, दोन पायावर बसले होते खुरपायला दिवसभर ते, तरी पण थोडंच थोडं राहिलं आहे आपलं, असो थोडंसं राहिलेलं आहे. आणि तरी पण तासभर तास दोन तास जाणारच आहे ते दुपारपर्यंत. पण इकडचं सगळं जमा केलं, आता परत चार पाच वाजता जाईन इकडे शेतात, आता पाच वाजता जाईल आणि तेवढं जमा करून येईन. आणि त्या चार पाच तासामध्ये जे होईल ते होईल, थोडंफार फराळाचं करते. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. तुमचा फराळ झाला का, तुम्ही काय काय करणार आहात फराळाचं सांगा मला. मी काल अनारशाचं पीठ भिजवलं आणि ठेवलं आणि दरवेळेस ना मी गुळाचे म्हणजे साग गुळाचे करते. मी शिकले ना एक एक कप मी भिजत घालायचे, असं करता करता मी गुळाचे अनारसे शिकले. एवढंच भिजत टाकायचे, याच्यातनं मी मग प्रॅक्टिस करता करता मी शिकले. आणि तसं मला फार हे आहे की आपल्याला एखादी वस्तू नाही जमली ना ती का नाही जमत, मग त्याच्या मागेच लागायचं, हा माझ्यातला <laughs> मेन गुणधर्म आहे. तर मी ती शिकले अनारसे. आणि मग आता ह्यावेळेस केले होते ना लक्ष्मीला, तर मग म्हटलं सगळे साखरेचे करतात, आपण पण साखरेचे करू, मग साखरेचे केले. मग ह्यावेळेस ते म्हणतात अरे आता केलेत ना तेव्हा राहून दे, आता आपल्याला तर गुळाचेच कर.
म्हटलं ठीक आहे, गुळाचे करते, त्याच्यामध्ये केळ टाकते. तर गुळाचे करणार आहे. भिजवून ठेवले पीठ आणि काढले, तीन दिवस तांदूळ भिजवले आणि काढले पाण्यातनं आणि ठेवले. काल मळून घेतलं. आता वेळ भेटला तर आज आज तर नाही भेटणार, उद्या उद्याच करू संध्याकाळी. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, वेते सांगते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.